ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अमाप जनसागराच्या साक्षीने आगमन. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहरातील बहुचर्चेतल्या दिव्य भव्य 14 फुटी अशा मनमोहक पुतळ्याचं आगमन मोठ्या थाटामाटात काल सकाळी ठीक 9:30 वाजता सदलगा शहरातील गणेश मंदिराजवळ झाले. मिरवणुकीच्या प्रारंभी आमदार गणेश हुक्केरी, माजी आमदार अजयसिंह निंबाळकर, नणदीकर सरकार, बाळासाहेब पाटील, सौ उघडे, चिकोडी येथील मराठा समाजाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट BR Yadav, Anil Mane, Bedkyal येथील शंकर पाटील, दत्तकुमार पाटील, कोगनोळीचे प्रकाश कदम आणि सदलगा शहरातील सर्वधर्मीय नागरिक यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. अनेक वाद्यांच्या व अलोट जनसागराच्या समवेत ही मिरवणूक छत्रपती शिवाजी चौक, सदलगा हायस्कूल, लहान वेस, देशभक्त रत्नाप्पण्णा कुंभार चौक, हनुमान मंदिर, सदलगा नगरपालिका भवन, जुनी बाजारपेठ, सोमवारपेठ, जुने बसस्थानक, अंबाबाई मंदिर, चन्नम्मा सर्कल, नूतन बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आली. 9 तारखेपासून कोल्हापूर शहरातून निघालेली ही मिरवणूक आज 3 दिवसानंतर सदलगा शहरी आगमन होऊन प्राथमिक पूजा अर्चा व इतर विधी होऊन फक्त मूर्तीची स्थापना करण्यात आली. सदर मूर्तीच्या उद्घाटनाचा नियोजित भव्य अनावरण सोहळा कार्यक्रम यापुढे नियोजित असून आज या आगमन सोहळ्याची सांगता येथे झाली. या आगमन सोहळ्याच्या प्रसंगी प्रत्यक्ष मूर्तिकार संदीप पाटील, अंकली येथील रणजित शिरसाट, चिकोडीचे निवृत्ती माने, ठाणेकर, खामकर, प्रकाश घोरपडे, भोजचे लक्ष्मण हिंदळकर, एकसंबा येथील अनिता पवार, उदय रायजाधव, मलिकवाड येथील संभाजी पाटील, निवास पाटील, सचिन पाटील, बाळासाहेब सोकारंडे, चंदूरचे चंद्रहार पाटील आणि सदलगा शहरातील तमाम शिवप्रेमी व शिवभक्त, तरुण युवक युवती आणि संपूर्ण शहरातील सर्वधर्मीय नागरिक अत्यंत उत्साहाने व भक्तिभावाने मिरवणुकीत उपस्थित होते. सदलगा पोलीस स्थानक व चिकोडी पोलीस स्थानक यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक व मिरवणूक यासाठी अत्यंत चोख बंदोबस्त ठेवून मिरवणूक अत्यंत शांततेने पार पाडण्यास मोलाचं सहकार्य केलं. मिरवणूक नंतर संपूर्ण सहभागी शिवप्रेमी व शिवभक्तांना शिवभोजन देण्यात आलं आणि या कार्यक्रमाची सांगता झाली.